बाळा तुला फाट्या गवस दोन बारा सरू. बाळा फाट्या उसल मैदानीले.
बाजा करवून जाय ना, बेस बेस पिकता मारून तिकडं व त्या आऊ कोण डाव बसा रे तो काय.
बड़ा हरामी हो बेटा।
असं भार असतं का?
आता ते कोण म्हातारा आला येऊ.
बाळा त्याक नको ध्यान द्याव.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
काय हो फाट्याला आली?
अव.
झाला बारा बांधून.
राहिला उलाचा आणि तू खूप गेला आता.
मा अहो मग करवून दा काय आलो तो मुवाळा गवसाय.
बाळा म्हातारा उरबला तर असं तुझा बाक न सांगजो.
मला पैसे दे.
धर न सांगजो कोणाक. बाळा येडच ता मग म्हाताऱ्याक जाऊन आलो तमाखू खाऊन.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय वाढली?
हा.
आणि पोराला काय सांग?
दोन रुपये दिलं ते लय बाराच आहे.
दोन रुपयात खुश.
हा.
बस मग. काय व साळत आपल्याला कवडी मजा ये ना.
हम्म.
आपण एकेच वर्गात होतो, पण तो लय लवकर लगीन केला माणसाचं ऐकून.
बैगन.
हा.
मा माझा तुझा लयच प्रेम होता व, मग तुला विचाराय रे, पण तेच दिवशी तुझं लगीन होतं, मग राहिलो घरीच.
माझा होता चकुंब चकुंब.
चकुंड ब प्रेम काय चकुंड बनी पूर्ण राहत, प्रेम प्रेम राहत, चकुंड बस नाही पका राहत.
अ.
काय सांगते आणखी पोरा तुला?
या आणलाय मागास आणि अर्धी घरी सात.
क्या बोला तूने?
घरी चल ना, मानावर ना घरी.
सुगम.
आव.
अं, चल चल चल, पण तू पोरा दाखवाय.
आणतो.
काय राहिलं आता तुझं?
माय मनात एक विचार आलाय, सांगू?
हा.
अशी रही मग माय मनातलं सांगत आणि नाच जो हा.
हा.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? लव्ह करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
मजा आया.
लव्ह करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
चला आता.
ते पाय आमचं घर.
बाबो, होताच ना बंगला.
अरे म्हाताऱ्या, त्या नाही, ते येड.
बाबो, चल मग. त्या बघरला आयलय.
अरे म्हाताऱ्या, ते या उघडता.
ए उठा ना, होते ऐनकांचं म्हातारा आणलंय.
आई होत कोणचं म्हातारी जीवन आली? तू येड बस. पाणी बिन पितो?
नाही, आणि त्या का तसा.
तुझा बाचीच अंडर पॅन्ट घातली का?
तू तर टोपी घेऊन देत नाही, मग काय करू? ही वाजा तनी.
व त्या अवतर कसी वट व ती एका डोक्यात अंडर पी अंडर.
मग अरे ते पुरुष अर्धी बेजाच आहे नी.
अरे शहाण्या, आता तर होते अंडरपॅन्ट कड.
आय पण पाहुण्याला चिया बिया पाच आबा याचा टाइम झालाय.
चेहरा होऊन दे आता, तू नवरा याचा टाइम झालाय, मग ढळ तू.
नवरा.